अनेक वर्षापासून ज्याची वाट बघत होतो असे sahityaratna आण्णाभाऊ साठे स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर असलेले आण्णाभाऊ साठे यांच्या सुनबाई आमच्या भगिनी सावित्रीबाई साठे या कार्यक्रमाला आवर्जून जे उपस्थित राहिले, ज्यावेळेस ते बोलत होते त्यांच्या मुखामधून जे शब्द निघत होते, मला असं वाटतं की आण्णाभाऊ साठेंच्याच मुखामधून ते शब्द निघत होते. असे आदरणीय सचिनभाऊ साठे, खरं तर काय बोलावं आणि काय सांगावं हा प्रश्न पडतो, परंतु मी नेहमी म्हणतो की माझी राजकीय, सामाजिक आणि आर्थिक लायकी नसताना सुद्धा मी या मनमाडकरांकडे, या नांदगाव विधानसभा मतदारसंघांकडे मताची भीक मागितली आणि ती मताची भीक माझ्या झोलीत टाकली आणि त्या भिकेमुळे मी आज आमदार झालेलो आहे. खरं तर अनेकांनी सांगितलं की तीस वर्षापूर्वीचा शब्द पूर्ण केला. मला आजही तो दिवस आठवतो. चौफुलीवर आपले मुरली काका आणि बाळासाहेब आले होते आणि मुरली काकांचा तो शब्द आजही माझ्या कानामध्ये आहे. अण्णा, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मला हे स्मारक उभं करायचं आहे, काही करा पण मला हे स्मारक उभं करा. मला वाटतं आजही आपल्याला तो रस पित होतो आपण आणि त्या रसगुरावर आपला हा मयूरभाऊ बोरसेन आपण होतो असा शब्द. खरं तर आज प्रत्येक जण सांगतो पाणी आलं, स्मारक होत आहेत, रस्ते होत आहेत, परंतु मी जर त्यामागे जर माझी कोणाची जर माझ्या मागे ऊर्जा असेल तरी नांदगाव विधानसभा मतदारसंघाची. मला आजही तो दिवस आठवतो की फरंदादाचा आणि ज्ञानेश्वर भाऊचा मला आतून फोन आला की नांदगावची राजाभाऊ पेटी फुलली आणि त्या पेटीमध्ये पंकज भुजबळ हा अठराशे मतांनी आपल्यापेक्षा पुढे गेला. जे राष्ट्रवादीचे जे बांगलेले सगळे कार्यकर्ते होते, जे बूथ एजंट होते, ते सगळे एकत्र आले आणि त्यांना वाटलं की आता आपण मनमाडमध्ये सुद्धा पुढे जाऊ आणि आपण आमदार नक्कीच होऊ. परंतु आदरणीय अण्णा, तुमच्या आशीर्वादाने ज्यावेळेस या मनमाडकरांनी माझ्यावर उपकार केले, या मनमाडवाल्यांनी मताच्या स्वरूपामध्ये माझ्या झोळीमध्ये भीक टाकली आणि मनमाडच्या पेट्या जशा उघडल्या, मी डायरेक्ट बेचाळीसशे मतांनी पुढे गेलो. म्हणजे मला सांगायचा उद्देश असा आहे की इतका बदनाम असताना, अनेक खोटे नाटे माझ्यावर आरोप केलेले असताना, अनेक खोटे माझ्यावर केसेस केले असताना, पेपरच्या पहिल्या पानावर रकान्याच्या रकाने भरून आलेले असताना सुद्धा या मनमाडवासियांनी जो राजकीय मोठा डोंगर होता माझ्यापेक्षा पैशाने मोठा होता, ज्याचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नाव होतं, अशा माणसाला डावलून मला पंचेचाळीसशे मतांनी या मनमाडकरांनी लीड दिलं. खरं तर मी असं म्हणेल की माझ्या कातड्याची चप्पल जरी या लोकांना घातली तरी ज्याचे उपकार मी फेडू नाही शकणार असे या लोकांचे माझ्यावर उपकार. म्हणून मी प्रथमतः पहिले हेच सांगतो की मी जे काही करतोय हे आपण आमदार केलं त्यामुळे करतोय. मला आपण आमदार केलं, मला ताकद दिली म्हणून मी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारू शकलो, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारू शकलो, म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारू शकलो, मी करंजवण पाणी आणू योजना आणू शकलो, मी रस्ते आणू शकलो. खरं तर हे सगळं जे काही मला वैभव प्राप्त झालं असेल, मी का मंत्रालयात गेलो, आदरणीय शिंदे साहेब मला म्हणतात सुहास तुला काय पाहिजे, मंत्र्यांकडे गेलो मंत्री उठून उभं राहतात, कलेक्टरकडे गेलो कलेक्टर उठा उठून उभा राहतो. याला सगळं जर काही कोणाचं श्रेय असेल तर या माझ्या मनमाडकरांचं. म्हणून मी असेल, माझं कुटुंब असेल, सचिन भाऊ, मी काही उपकार केले नाही, मी माझं कर्तव्य पार पाडलं. जे आण्णाभाऊ साठे पूर्ण जगात प्रसिद्ध होते, तेहतीस देशांमध्ये त्यांचे पुस्तक आजही वाचले जातात, ज्यांच्या साहित्यामधून प्रत्येकाला शिकवण मिळते. एखाद्या गोरगरिबाने, एखाद्या गरीब मुलाने जर त्यांचं एखादं पुस्तक वाचलं तर त्याला जीवन जगण्याची ऊर्जा मिळते. अशा अण्णाभाऊंचा पुतळा उभारण्याचं काम आणि त्याचं लोकार्पण करण्याचं काम खरं तर माझ्यासारख्या भिकारी माणसाच्या पदरी आलं, याला मी नशीबवानच समजतो. आणि हे नशीब, हे पुण्य माझ्या जन्मी आलं किंवा माझ्या माथी आलं, त्याबद्दल मी अण्णाभाऊ साठेंचे आभार मानतो, कारण त्यांनी मला आशीर्वाद दिले असेल तर हे तुझ्याच हातून झालं पाहिजे आणि हे पुण्य मला लाभलं. कारण मी अशी अतिशयोक्ती बोलत नाही सचिन भाऊ, अनेक येडेगावाला आमदार होऊन गेले आमच्या मागच्या दहा वर्षामध्ये, बऱ्याच मोठ्या मोठ्या योजना सांगितल्या, बऱ्याच मोठे मोठे आश्वासनं सांगितले, बऱ्याच पेपरमध्ये मोठे मोठे छापले, परंतु एक साधा पुतळा सुद्धा आमच्या अण्णाभाऊ साठेंचा त्यांना उभारता नाही आला. मला वाटतं वरतून अण्णाभाऊनी सांगितलं असेल, सुहास शंभर टक्के माझा पुतळा तू आमदार झाल्यावर उभारशील आणि तू आमदारच होशील आणि तुला सगळे मतदान करतील. मला वाटतं ह्या जो काही पुतळा उभारला असेल तो अण्णाभाऊ साठेंच्या आशीर्वादाने उभारला असेल असे या ठिकाणी सचिन भाऊनी सांगितलं की समाजाच्या बऱ्याच अडचणी आहेत. सचिन भाऊ, आम्ही जे काही एकनाथ शिंदे साहेबांचे जे खंदे समर्थ आहोत त्यांना आम्ही सगळ्यांना सांगितलं की आपले जे बारा बलुतेदार आहेत किंवा जे मोठमोठे sahityaratna होऊन गेलेत. यांच्या समाजाकडे, यांच्या गावाकडे आपल्याला लक्ष द्यायला लागेल. कारण ज्यावेळेस आण्णाभाऊ साठेंचा पुतळा बघतो त्यावेळेस आपल्याला साहित्यरत्नाची आठवण येते. ज्यावेळेस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बघतो त्यावेळेस आपल्याला संविधानाची आठवण येते. आपल्याला जाणीव होते की आज जे काही या भारताचा राज्यकारभार चाललाय तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे चाललाय. ज्यावेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो त्यावेळेस आपल्याला ह्या स्वराज्याची आठवण येते. आज जे काय आपल्या माता भगिनीचे आज काय गुन्हागोविंदाने नांदताय त्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे नांदताय. पुतळा उभारणं छोटं काम आहे, परंतु ज्यावेळेस आपण पुतळ्याच्या समोरून जातो आणि पुतळ्याच्या समोर नतमस्तक होतो त्यावेळेस आपल्याला त्या पुतळ्यातल्या त्या जे कुणी असेल, sahityaratna असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, त्यांच्या इतिहासाची आठवण होते आणि त्या इतिहासाच्या आठवणीमध्ये आपण जगतो. म्हणून महापुरुषांचे पुतळे उभारणे गरजेचे. बोलण्यासारखं खूप आहे, प्रत्येकाला भूक लागलेली याची मला जाणीव आहे, सचिन भाऊला सुद्धा लागली असेल याची मला जाणीव आहे, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. खास करून sahityaratna आण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आलेत त्याबद्दल मी मनमाडकरांच्या वतीने, नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आपले आभार मानतो. आपण एका आपल्याला एक हाक दिली आणि आपल्या हाकेला आपण साथ दिली आणि आपण आलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आपला पाहुणचार करताना आमच्याकडनं काही जर चूक झाली असेल ताई माई किंवा सचिन भाऊ तर त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि जे काही मातंग समाजाच्या सामाजिक ज्या काही समस्या असतील त्या शासन दरबारी शिंदे साहेबाकडे सभागृहामध्ये मांडण्याची मी जबाबदारी घेतो आणि त्या पूर्ण करतो अशी या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. आपण मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि एका हाकेला साथ देऊन आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी. मी आपल्याला एक आवाज देतो, फक्त माझ्या मागे तुम्ही sahityaratna आण्णाभाऊ साठेंचा, sahityaratna आण्णाभाऊ साठेंचा. धन्यवाद.